कधी स्वतःला विचारलत का, मृत्यूनंतर काय होतं? आपण खरंच संपतो का, की काहीतरी शिल्लक राहतं? आणि कल्पना करा, हे प्रश्न एखाद्या लहान मुलाने थेट मृत्यूलाच विचारले. होय, ही गोष्ट आहे नचिकेताची. एक असा मुलगा ज्याने भीतीला नाही तर सत्याला निवडलं. मित्रांनो, मी आहे योगेश पाटील, तुमच्या अध्यात्माच्या प्रवासातील सोबती, आणि तुम्ही पाहत आहात वेदवाट. ही कथा येते कठोपनिषदामधून. नचिकेताचे वडील यज्ञ करत असतात आणि असं अपेक्षित असतं की यज्ञामध्ये आपल्याला प्रिय असणाऱ्या गोष्टी आपण दान करावयाच्या असतात. पण इथे मात्र वेगळंच होताना दिसतं. Nachiketa पाहतो त्याचे वडील म्हाताऱ्या, अशक्त अशा गायी दान देत असतात. त्याच्या मनात प्रश्न निर्माण होतो, असं दान केल्याने खरंच पुण्य मिळेल का? आणि तो बाबांना विचारतो, बाबा तुम्हाला सगळ्यात जास्त आवडणारं काय आहे? वडील म्हणतात, अर्थात तूच. तो पुढे प्रश्न विचारतो, मग मला तुम्ही कोणाला दान करणार? एकदा, दोनदा, तीनदा असे प्रश्न तो विचारतच जातो. आणि रागाच्या भरात वडील म्हणतात, तुला मी मृत्यूलाच देतो. शब्द निघून जातात, पण Nachiketa मागे हटत नाही. वडीलधाऱ्यांची आज्ञा शिरसावंद मानण्याचा तो काळ होता. तो शांतपणे मृत्यूकडे निघतो. Nachiketa थेट यमराजाच्या घरी पोहोचतो, पण यमराज घरी नसतात. हा छोटा Nachiketa तीन दिवस अन्न नाही, पाणी नाही, कुठली तक्रार नाही, तीन दिवस उपाशी वाट पाहतो. यमराज परत आल्यावर चकित होतात. माझ्या घरी एक ब्राह्मण मुलगा उपाशी थांबला आहे. आणि प्रायश्चित्त म्हणून ते नचिकेताला तीन वर देऊ करतात. पहिले दोन वर सोपे असतात. पहिल्या वरात तो वडिलांच्या मनासाठी शांती मागून घेतो. दुसरा वर म्हणून तो स्वर्ग प्राप्त करून देणारी अग्निविद्या मागतो. आणि तिसऱ्या वरासाठी Nachiketa विचारतो, मृत्यूनंतर आत्मा असतो का की सगळं संपतं, अर्थात आत्मज्ञान. यमराज थांबतात आणि नचिकेताची परीक्षा घेतात. ते त्याला संपत्ती, सत्ता, सगळे भोग, दीर्घ आयुष्य देऊ करतात. परंतु Nachiketa म्हणतो, ही सगळी सुख क्षणिक आहेत, मला सत्य हवं आहे. इथे कठोपनिषद एक महान तत्वज्ञान सांगतं, Preyas आणि Shreyas.
प्रेयस म्हणजे लगेच सुख देणारं, आपल्याला प्रिय असलेलं, आणि श्रेयस म्हणजे दीर्घकालीन कल्याण देणारं. आजच्या भाषेत नेटफ्लिक्स, रील्स, आपला कम्फर्ट झोन हे सगळं प्रेयस कॅटेगरीमध्ये येतं. आणि संयम, अर्थ, आत्मज्ञान आणि ते मिळवण्याकरता लागणारी साधना, त्याकरता द्यावा लागणारा वेळ, ह्या सगळ्या गोष्टी श्रेयस या कॅटेगरीमध्ये येतात. आणि नचिकेताने श्रेयस निवडलं. कठोपनिषदामध्ये एक अतिशय सुंदर रूपक देखील येतं. आपलं जे हे शरीर आहे एखाद्या रथाप्रमाणे आहे. आपल्या शरीराची इंद्रिय ही घोड्याप्रमाणे आहेत. मन हे त्या घोड्यांचा लगाम आहे आणि बुद्धी सारथी असून ह्या रथाचा प्रवासी हा आत्मा आहे. मित्रांनो, जर बुद्धी कमकुवत आणि मन असंयमित असेल तर रथ नक्कीच भरकटतो. आजच्या आयुष्यात distracted mind, uncontrolled senses, confused intellect हेच आपल्या दुःखाचं कारण आहे. नचिकेताच्या तत्वज्ञानावर आधारित पाच छोटे पण उपयोगी प्रयोग पहा. निर्णय घेताना तीस सेकंद थांबा आणि स्वतःला विचारा, हे प्रेयस आहे की श्रेयस? तुमचं मन तुम्हाला नक्की योग्य उत्तर देईल. दोन, रोज एक इंद्रिय ऑब्झर्व करा. जसं आज स्क्रोलिंग कमी, उद्या जिभेवर संयम. तीन, रात्री झोपण्याआधी विचार करा, आज माझं मन कुठे कुठे पळालं. चार, आठवड्यातून एकदा स्वतःला प्रश्न विचारा, मी हे का करतोय? पाच, सात दिवसांसाठी एक श्रेयस निवडा. बघा, फोन कमी करणं हे श्रेयस आहे हे सगळ्यांनाच मान्य आहे, पण सात दिवसांसाठी एक ठराविक टार्गेट ठेवा. मी नेहमीपेक्षा पंचवीस टक्के कमी फोन वापरीन. मी सकाळी दोनच मिनिटं पण ध्यान करीन. मी एकच पान पण पुढचे सात दिवस न चुकता मी वाचन करीन. नचिकेता आपल्याला शिकवतो, आयुष्य वाया जाऊ देऊ नका. कठोपनिषद म्हणतं, उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान्निबोधत. उठा, जागे व्हा आणि सत्य जाणून घ्या. मित्रांनो, मी तर आज स्वतःला एक प्रश्न विचारणार आहे. मी रोज प्रेयस निवडतोय की श्रेयस? तुम्ही विचारणार ना? कमेंटमध्ये लिहा, आजपासून तुमचं एक श्रेयस काय आहे? वेदवाटला सबस्क्राईब करा. प्राचीन ज्ञानाची नवी वाट, वेदवाट.